नमस्कार मंडळी, तर मागचा Singapore मधला युनिव्हर्सल स्टुडिओचा vlog तर तुम्ही सगळ्यांनी पाहिलाच असेल. आज म्हणजेच Singapore ची डे टूची सफर आज आपण करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर हे आहे Singapore. किती छान, फ्रेश आणि किती ब्राईट आहे ना. हे जे मोठं जायंट व्हील दिसतंय ना, तो आहे Singaporeचा फ्लायर. हे फक्त जायंट व्हील नाही आहे, तर हे आहे सिटी पाहण्याचं एक हेलिकॉप्टर. जवळपास एकशे पासष्ट मीटर उंचीवर हळूहळू वर जाताना पहिल्यांदा तर एक्साइटमेंट असते, मग थोडीशी भीती वाटते आणि मग एकदम शांतपणे तुम्ही सिटी इथून एन्जॉय करू शकता. या जायंट व्हीलची राईड घ्याच बरं का. त्यानंतर तिथंच एक गार्डन होतं आणि हे आहेत इथले Singaporeचे मेन फ्लॉवर्स. हे किती छान आणि फ्रेश आहेत ना. त्यानंतर आम्ही गेलो Singaporeची ओळख असलेला मर्लायन पार्कमध्ये. समोर तो आयकॉनिक लायन ज्याच्या तोंडातून सतत पाणी पडत असतं आणि मागे मर्लायन बेचा मॉडर्न स्कायलाईन. हा सीन म्हणजे Singaporeचं व्हिजिटिंग कार्ड आहे बरं का. हा मर्लायन अर्धा सिंह आणि अर्धा मासा आहे. इथंही आम्ही छान फोटोशूट केलं आणि तिथून गेलो एका चायनीज आणि बुद्धिस्ट टेम्पल बघायला. हे टेम्पल Singaporeच्या चायना टाऊन भागात आहे आणि हे फक्त मंदिर नाही आहे बरं का, इथं येऊन बुद्धिस्ट कल्चर समजलं जातं. म्हणजे एका ठिकाणी स्पिरिच्युअलिटी, हिस्ट्री आणि आर्किटेक्चर ह्या तिन्ही गोष्टी तुम्हाला बघायला मिळतात. पाहताय ना किती लख्ख आणि किती शांत जागा आहे ही. इथे आलं ना की तुम्हाला बाहेरचा आवाजच येणार नाही, एवढी शांतता आहे इथं. Singaporeसारख्या अल्ट्रा मॉडर्न सिटीमध्ये असे मंदिरं बघणं म्हणजे याच्यावरूनच समजतंय की हा देश अजूनही रूट्समध्येच आहे. तर हा आहे इथला एक मोठा रोपवे. या रोपवेनी गेलं तर सिटी इतकी कमाल दिसते ना. मोठ्या मोठ्या बिल्डिंग्स, ग्लासच्या बिल्डिंग्स आणि ते छोटे छोटे वाहने, किती सिनेमॅटिक आहे ना हे सगळं. या टेम्पलमधल्या शांततेनंतर आम्ही गेलो थेट एंटरटेनमेंट मोडमध्ये, म्हणजेच इथलं वॅक्स म्युझियम बघायला. सुरुवातीला हे सगळे चायनीज जे तुम्हाला दिसतायत मूर्त्या, त्या दिसल्या. हे सगळे वॅक्सच्या मूर्त्या आहेत बरं का. म्हणजे चायनीजमधल्या बऱ्याच गोष्टी आणि त्यांचं कल्चर ह्या मूर्त्या सांगत होत्या. म्हणजे तिथले वेगवेगळे व्यवसाय, तिथले लोकं कसे क त्यांचे कराटे खेळतात किंवा त्यांचे विविध खेळ खेळतात, हे सगळं यातून दाखवलेलं होतं. हे असं ठिकाण आहे जिथे एका मिनिटात तुम्हाला बॉलिवूड, हॉलिवूड, स्पोर्ट्स आणि पॉलिटिक्स सगळ्या गोष्टी फिरून आणतं.
आत पाऊल टाकताच पहिला रिॲक्शन असतो की अरे बापरे, हा खरंच माणूस आहे की पुतळा? इतकं त्यांचं डिटेलिंग हे दोन सेकंद आपलं ब्रेन प्रोसेसिंग थांबवतं. आपल्या लोकांचे पुतळे तिथे पाहिले ना तर इतका अभिमान वाटत होता की काय सांगू. त्यानंतर आम्ही गेलो एक नाईट शो एन्जॉय करण्यासाठी.
Now, let's start from the beginning of the song.
हा शो आहे wings of time. हा शो म्हणजे लाईट्स नाहीत, पण फायर आणि water यांचं मिळून एक तयार केलेला मस्त Show.
So, one, two, one, two, three, four.
समोर समुद्र आणि ओपन स्कायमध्ये ही टेक्नॉलॉजी फार कमाल वाटते. या शोची खासियत काय आहे माहिती आहे का? सुरुवातीला फायर इफेक्ट इतका पॉवरफुल असतो की आपल्या हीट वेव्ज आपल्या चेहऱ्यावर जाणवतात आणि त्याच्या लगेच दुसऱ्या सेकंदाला थंड पाण्याची झुळूक आपल्या चेहऱ्यावर फेकली जाते. चला तर मग हा शो एकत्र एन्जॉय करूयात.
What? Who? Who are you?
Well, I am Shabazz from the glorious aquatic species. Yeah, that was a long nap. What century are we?
Huh? The twenty-first century.
But I've slept through thousands and thousands of years there. I, I have to go.
Go where?
Back to the beginning of time, where I belong.
How do you intend to do that?
शेवटच्या दिवशी आम्ही गेलो तिथल्या बर्ड पॅराडाईसला. हे प्लेस म्हणजे Singapore चा असा भाग आहे जिथे टेक्नॉलॉजी थोडी बाजूला ठेवून नेचरला सपोर्ट आणि रिस्पेक्ट दिला जातो. हा पार्क एशियामधल्या बेस्ट बर्ड पार्क्सपैकी एक आहे आणि इथे एक खास गोष्ट आहे की पक्षी कुठल्याही पिंजऱ्यामध्ये नाहीत, तर आपणच तिथे आहोत, आपण त्यांच्या वर्ल्डमध्ये आहोत. ओपन व्हरायटीज आणि वेगवेगळी मोठी झाडं, वॉटरफॉल्स आणि नॅचरल लँडस्केप सगळं बर्ड्सच्या कम्फर्टनुसार डिझाईन केलेलं आहे. इथे जगभरातले बर्ड्स पाहायला मिळतात. फ्लेमिंगोज, वेगवेगळे पॅरेट्स, वेगवेगळे ईगल्स, पेंग्विनसुद्धा आणि त्यांचे कलर्स तर काय सांगू.
Bird Paradise फक्त फिरण्यासाठी नाही, तर शिकण्यासाठीही आहे. प्रत्येक सेक्शनमध्ये बर्ड्सबद्दल माहिती दिलेली आहे. ते कुठून आले, ते काय खातात आणि त्यांना कशाचा धोका आहे, हे सगळं तिथे डिटेलमध्ये सांगितलं जातं. सगळ्यात जास्त इम्प्रेस करणारी गोष्ट म्हणजे इथला क्लीनलीनेस आणि यांचं प्लॅनिंग. इतकं मोठं नेचर पार्क असूनसुद्धा सगळं नीट, ऑर्गनाइज्ड आणि पीसफुल. इथे वेळ कसा गेला ना हे कळालंच नाही. हे फ्लेमिंगोज बघता ना, छान पिंकिश कलरमध्ये लांबून इतके सुंदर दिसत होते ना. हा एक्सपिरियन्स आम्हाला रिमाइंड करून देत होता की Singapore हे फक्त मॉडर्न किंवा मोठमोठ्या बिल्डिंग्स आणि एकदम ॲडव्हेंचरस थीम पार्क याच्यासाठी नाही आहे, तर एन्व्हायरमेंट आणि वाईल्ड लाईफला इक्वल ऑपॉर्च्युनिटीज आणि इम्पॉर्टन्स देणारा हा देश आहे. Bird Paradise म्हणजे इथला असा भाग जिथे आपलं मन शांत होतं आणि आपला कॅमेरा आपोआप स्लो होतो. हे पेंग्विन्स बघताय ना, यांच्यासाठी स्पेशली टेम्परेचर कंट्रोल्ड ही जागा बनवलेली आहे. म्हणजे बाहेर Singaporeचं प्रचंड ऊन आणि इथं पेंग्विनसाठी अंटार्क्टिका फील. आता ट्रीप ऑलमोस्ट संपत आली, पण Singaporeचा शेवटचा धक्का राहिला आहे. हे आहे Changi Airport. हे एअरपोर्ट नाही आहे, हे पूर्णपणे टुरिस्ट अट्रॅक्शन आहे. आत पाऊल ठेवताच असं वाटतं की आपण इथं फ्लाईट पकडायला आलो आहे की अजून वेगळ्या ठिकाणी फिरायला आलो आहे. हा आहे इथलं मेन अट्रॅक्शन, म्हणजे इथला वॉटरफॉल. हा जगातील सगळ्यात उंच इंडोर वॉटरफॉलपैकी एक आहे. वरून कोसळणारं पाणी आणि आजूबाजूला गार्डन, लाईट्स, शांत म्युझिक. हा मोमेंट असा आहे की इथं आल्यावर सगळं तुमचं टेन्शन, थकवा नाहीसं होतं. तर मंडळी, अशा प्रकारे आमची Singapore आणि मलेशियाची ट्रिप फायनली संपली. आता फ्लाईट बोर्डिंगची वेळ जवळ येत होती आणि मनात एक एक्साइटमेंट होती, कारण भारत आपली वाट बघत होता. आपलं घर, आपलं जेवण आणि आपली माती. जिथे जायचं आहे तिथे जग फिरत बसू, पण परत येण्याचं ठिकाण हे भारतच हवं. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.